तन्वी माधवकाकांसोबत जात असते. मल्हार केबिनमध्ये असतो. तो तन्वीला CCTV कॅमेरामधून पाहतो. तन्वीला सागर आवाज देतो, हे हाय तन्वी. आवाज ऐकून तन्वी त्याच्याकडे पाहते. तोच तिला मल्हारने पाठवलेलं लेटर आठवतं. तन्वी त्याच्याकडे बघून त्याला इग्नोर करते. तोच सागर तिला पुन्हा आवाज देत म्हणतो, डिअर तन्वी, मी तुझ्याशी बोलतोय. तन्वी दबक्या आवाजात त्याला हॅलो बोलते. माधवकाकांना तन्वीकडे बघून वेगळं वाटतं. म्हणून काका सागरला म्हणतात, सर, मॅडमला महत्त्वाचं काम आहे, त्यांना निघायला उशीर होतोय. एक मिनिट माधव, मी तन्वीशी बोलतोय. आणि काय गं तन्वी, तुला बोलता नाही येत का? तन्वी त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, बोलता येतं ना, पण मी ओळखीच्या माणसांशी बोलते, अनोळखी माणसांसोबत नाही बोलत. अगं पण मी अनोळखी नाही, मल्हारचा पार्टनर आहे. इकडे मल्हारला सागरचा राग येत होता. तो माधवकाकांना फोन करतो आणि काहीतरी सांगतो. माधवकाका सागरला म्हणतात, सर, तुमच्या प्रोजेक्टबद्दल काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि बाहेरच्या देशातून तुम्हाला कॉल आहे. माधवचं बोलणं ऐकून सागर पळतच त्याच्या डिपार्टमेंटला जातो. सागरला पळताना बघून मल्हारला हसू येतं. तो म्हणतो, माझ्या बायकोच्या पुढे मागे करतोस काय? तन्वी जाणार तोच तिला स्वाती आवाज देतात. तन्वी स्वातीजवळ जाते. तन्वी, तू घरी जाते का? हां, हो, म्हणजे मला बॉसने घरी जायला सांगितले. तन्वी, माझी एक रिक्वेस्ट आहे, तू थांबतेस का प्लीज? आता एक मीटिंग आहे, म्हणजे तुला पण कळेल मीटिंगमध्ये काय होतं काय नाही ते. तन्वी हो म्हणते आणि मीटिंगसाठी थांबते. स्वाती तिला मिठी मारत thank you म्हणते आणि तिच्यासोबत डिपार्टमेंटमध्ये जाते. स्वाती आणि तन्वी बोलत असताना नेमका त्याचा PA येतो आणि त्याला मीटिंगची माहिती सांगू लागतो. त्याचं कॅमेराकडचं लक्ष नसतं. PA गेल्यानंतर तो कॅमेरामध्ये पाहतो तर त्याला तन्वी दिसत नाही. तो विचार करतो, तन्वी गेली असेल. मीटिंगची वेळ होते तशी स्वाती तन्वीला घेऊन कॉन्फरन्स रूममध्ये येते. एक एक करून सगळे येत असतात. काही वेळाने मल्हार येतो. तो येताच सगळे उभे राहून त्याला ग्रीट करतात. तो हाताने सगळ्यांना बसण्याचा इशारा करतो आणि मीटिंगला सुरुवात करतो. प्रोजेक्टबद्दल जातीने लक्ष देऊन ऐकत असतो. काही एम्प्लॉईंना ओरडत असतो आणि काहींची प्रशंसा करत असतो. मीटिंग चालू असताना एकदा पण तन्वीकडे पाहत नाही. तसं कामाच्या बाबतीत कडक असतो, पण मीटिंगमध्ये येताच तोच सगळ्यांवर नजर फिरवतो. तेव्हाच त्याला तन्वी दिसलेली असते. काही वेळानंतर मीटिंग संपते. तसं सगळ्यांनी निशंकेचा श्वास सोडतात. सगळे एक एक करून जायला लागतात. तन्वी पण स्वातीसोबत जात होती तोच आवाज आला, मिसेस तन्वी, तुम्ही इथेच थांबा. त्याचा आवाज ऐकून ती जागची जागीच थांबली. स्वाती तर तन्वीकडे बघून स्माईल करून निघून गेली. सगळे गेल्यानंतर मल्हार बोलला, स्वीटी इकडे ये.
तन्वी मनातच विचार करत त्याच्याजवळ जाऊ लागली, कारण त्याने तिला घरी जायला सांगितले होते पण ती मीटिंगमध्ये होती. आता हे रागवतील मला. ती घाबरतच त्याच्याजवळ येते. मल्हारने माधवकाकांना कॉल करून त्या रूमचे सगळे कॅमेरे बंद करायला सांगतो. मल्हार तन्वीजवळ येतो आणि तिला उचलून टेबलवर बसवतो. त्याच्या स्पर्शाने तर तन्वीला वाटायचं कोणीतरी तिच्या अंगावरून मोरपीस फिरवत आहे. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिला वेगळीच फिलिंग येत होती. ती टेबलवर बसलेली असते. तो वाकून तिच्याकडे पाहत असतो. तन्वी लाजून खाली पाहत असते. स्वीटी, माझ्याकडे बघ ना. त्याच्या बोलण्यामुळे ती त्याच्याकडे पाहते आणि तिचा चेहरा तर लाजून ब्लश करत होता आणि ती पण त्याच्या डोळ्यात पाहत हरवून जाते. स्वीटी, मी तर तुला घरी जायला सांगितले होते ना? ती भानावर येत, हां हां, मी जाणारच होते घरी, पण स्वाती मॅमनी मीटिंगसाठी थांबवून घेतले. मल्हारने तिचे केस नीट करत बोलला, एका अर्थी स्वातीने तुला थांबवलं ते चांगलंच झालं. स्वीटी, तू स्वातीकडून आज शिकून घेतलं ना? हो, स्वाती मॅमनी खूप समजावून सांगितलं मला. मल्हार तिला घट्ट मिठी मारतो. त्याचा शरीराचा पूर्ण भार तो तन्वीवर टाकतो. त्याच्याकडे बघून वाटत होतं की तो खूप थकला आहे आणि त्याला माझी खूप गरज आहे. तन्वीकडून त्याचा भार पेलत नाही आणि ती मागे पडणार. तन्वी त्याला घट्ट मिठी मारते आणि हळू आवाजात म्हणते, मल्हार, आपण ऑफिसमध्ये आहोत. स्वीटी, माहिती आहे मला, पण आपल्याला असं पाहिलं तर? स्वीटी, तू विसरते का, हे ऑफिस तुझ्या नवऱ्याचं आहे आणि इथे त्याच्याशिवाय कुणाचंच पान हलत नाही आणि माझ्या परमिशनशिवाय आत कोणीच येत नाही. तुला इथे कम्फर्टेबल वाटत नसेल तर चल आपण बाहेर कुठेतरी जाऊया आणि तुला अशा ठिकाणी घेऊन जातो की तिथे फक्त तू आणि मी असणार. तन्वी घाबरतच त्याला म्हणते, नाही, मला घरी जायचंय. आईंनी सांगितलं होतं लवकर येशील म्हणून. स्वीटी, तू जानची काळजी नको ना करूस. वाटल्यास मी जानला सांगतो ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम आहे तर तन्वी आणि मी उशिरा येईल. मल्हार, पण मी सकाळी आईंना सांगितलं होतं लवकर येईल म्हणून आणि आपण उशिरा गेलो तर त्यांना कसं वाटेल? अगं, जानला काहीही वाटणार नाही आणि तिला आनंद होईल आपण दोघं असं सोबत ऑफिसमध्ये काम करत असताना एकमेकांसोबत वेळ घालवणार तर. तन्वी नाटक करत म्हणते, अहो माझा ना पाय दुखतोय. सकाळी काही जाणवलं नाही पण आता त्रास होतोय. मल्हार तिच्याकडे बारीक डोळे करून पाहतो आणि तिला म्हणतो, स्वीटी, म्हणजे तुला आता चालता नाही येणार मग? मी तुला उचलून घेऊन जातो. त्याचं बोलणं ऐकून तन्वी घाबरत, नाही नको, मी हळूहळू चालू शकते. आणि मनात म्हणते, देवा तूच वाचव आता मला. हे तर त्यांच्या मनात आहे ते करतीलच आणि मला घरी जायचं आहे, पण मल्हारला कसं सांगू मी? मल्हार तिच्या गालाला हात लावत म्हणतो, स्वीटी, आताच कसा तुझा पाय दुखायला लागला गं, की मला खोटं सांगते आहेस? तन्वी त्याच्याकडे पाहत मनात म्हणते, देवा यांना सगळं समजतं, आता मी काय करू? तिला विचारात बघून मल्हार मोबाईलला एक मेसेज टाईप करतो, आणि तिला टेबलच्या खाली उतरवतो आणि तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी खरंच खूप दुखतोय का पाय? तन्वी हसून त्याला म्हणते, नाही. मल्हार तिचा हात पकडतो आणि बाहेर येतो आणि लिफ्टचं बटन दाबतो. काही वेळातच लिफ्ट येते. लिफ्टमध्ये तन्वी मल्हारपासून थोडी लांब उभी राहते. तिला तसं बघून मल्हार हसतो आणि तिच्या कमरेला पकडून तिला त्याच्याजवळ ओढतो. तन्वी तर लाजून लाल झाली होती. स्वीटी, तू अशी लाजताना अजूनच सुंदर दिसतेस आणि तिच्या गालावर किस करतो. तोच डोअर ओपन होतो. लिफ्टच्या समोर काही लोक होती. त्यांना बघून तन्वीला खूप अवघडल्यासारखं होतं. मल्हार तिचा हात पकडून तिला कारजवळ घेऊन जातो आणि तन्वीसाठी स्वतः डोअर ओपन करतो. तन्वी आणि ड्रायव्हरला खूप आश्चर्य वाटतं. मल्हार हे जे काही तन्वीसाठी करत होता ते तन्वीला आवडत असतं आणि तो स्वतः गाडी ड्राईव्ह करतो. तसा रस्ता नवीनच होता, घरी जायचा तर नव्हताच. ती मल्हारला विचारू पण शकत नव्हती की आपण कुठे जात आहोत. तिच्या मनात वेगळेच विचार येऊन जातात. मल्हार आज मला शिक्षा तर नाही ना देणार? तन्वी, तू काहीही विचार करतेस. शिक्षा द्यायची असती तर ते तुला घरीच दिली असती आणि आज तर मला नवीन शूज पण गिफ्ट केले. ते असं काही करणार नाही तन्वी. पण यांचा काय प्लॅन आहे त्यांनाच माहिती. मल्हार तन्वीकडे पाहतो. ती विचारात असते. त्याला समजतं तन्वीला टेन्शन आलं आहे. तो हसून पुढे पाहतो. ते काही वेळातच एका हॉटेलजवळ येतात. तन्वी तर पाहतच राहते. हॉटेल खूप मोठं असतं. तिला क्लिक होतं हे तेच हॉटेल आहे जिथे यांनी आधी पार्टी ठेवली होती आणि मी त्यांच्या, आणि ती बोलायची थांबते. तोच गाडी पार्क करून मल्हार डोअर ओपन करतो आणि तन्वीला हात देतो आणि तिला आत घेऊन जातो. खरं तर मल्हार तिला डेटला घेऊन आलेला होता. तन्वी मात्र टेन्शनमध्ये असते, कारण तिला सगळं काही आठवत होतं. ती तशीच शांत त्याच्यासोबत चालत असते. मल्हार तिला एका हॉलमध्ये घेऊन जातो. हॉल खूप सुंदर फुलांनी सजवलेला असतो. सगळी सुंदर अशी गुलाबाची वेगवेगळ्या कलरची फुले, ठिकठिकाणी हार्ट शेप बलून, खूप मनमोहक दृश्य होतं. त्यात भर म्हणजे सगळीकडे कॅन्डल्स, त्यामुळे तर वेगळी शोभा दिसत होती. तन्वीला ते सगळं बघून खूप आनंद होतो. मल्हारने आधीच सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. तिला न समजताच हॉटेलमध्ये रूम बुक करून ती डेकोरेट करायला सांगितली होती. जानला पण मेसेज करून सांगितलं होतं, आम्हाला लेट होईल, तू जेवण करून झोपशील. तोच हॉटेलमधील स्टाफ येत तन्वीला म्हणतो, मॅडम कसं वाटलं सरप्राईज, आवडलं ना तुम्हाला? तन्वीला तर काय बोलावं काही कळतच नव्हतं. ती मान हलवून हो म्हणते. मॅम, हे सगळं सरांनी तुमच्यासाठी केलं आहे. तन्वी त्या स्टाफला thank you बोलते तर स्टाफमधील एक मुलगी म्हणते, मॅम तुम्ही सरांना thank you बोला, कारण हे सगळं त्यांनी तुमच्यासाठी केलं आहे. हो बोलते, welcome ma'am and enjoy, आणि स्टाफ निघून जातो. मल्हार तर तिलाच पाहत असतो. ती मल्हारजवळ येते आणि लाजून खाली पाहते. तन्वी काही बोलणार तोच सॉन्ग लागतं आणि मल्हार तिच्यासमोर त्याचा हात करून तिला डान्ससाठी विचारतो. तन्वी त्याला म्हणते, अहो पण मला डान्स नाही करता येत.
तो तिला जवळ ओढून म्हणतो, स्वीटी मी असताना तू कसलीच काळजी नको करत जाऊ. मी सांगतो तसं तू कर, मग तुला पण डान्स करता येईल. तो तिला सांगतो, तन्वी तुझा हात माझ्या राईट शोल्डरवर ठेव. तन्वी तिचा हात त्याच्या राईट शोल्डरवर ठेवते. मल्हार पण त्याचा हात तिच्या कमरेवर ठेवत तिला जवळ ओढतो आणि तो तिला एक एक स्टेप समजावून सांगत होता. तन्वी पण तसंच करत होती. दोघं पण भान हरपून डान्स करत होते. तन्वीने त्याच्या चेस्टवरती तिचे डोकं ठेवले. तिला खूप छान वाटत होतं, कारण आज फर्स्ट टाईम तिच्यासाठी एवढं सुंदर सरप्राईज प्लॅनिंग केलं होतं. सांसों को सांसों में ढलने दो ज़रा, सांसों को सांसों में ढलने दो ज़रा, धीमी सी धड़कन को बढ़ने दो ज़रा, लम्हों की गुजारिश है यह पास आ जाए, हम तुम हम तुम. तशी तन्वी त्याच्या मिठीत असताना हळू आवाजात त्याला म्हणते, thank you Malhar, तुम्ही माझ्यासाठी एवढं सुंदर सरप्राईज दिलं त्याबद्दल. स्वीटी फक्त thank you, this is not fair dear. त्याबद्दल मला एक तुझ्याकडून काहीतरी पाहिजे. मल्हार तुम्हाला माझ्याकडून काय पाहिजे आहे? तुमच्याकडे तर सगळंच आहे. मल्हार हसून तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, स्वीटी साँग ऐक, मला जे पाहिजे ते तुला कळेलच लवकरच. काही वेळाने साँग संपतं, पण तन्वी तशीच त्याच्या चेस्टवर डोकं ठेवून त्याच्या मिठीत असते. मल्हार तन्वीला बाजूला करत एका टेबलजवळ घेऊन जातो. तिच्यासाठी चेअर बाहेर काढून तिला बसवतो आणि तो स्टाफला इशारा करतो. तसा एक वेटर दोन भरलेले ग्लास घेऊन येतो. ते पाण्यासारखे दिसत होते. तन्वीला वाटतं ते पाणी आहे. तिला तहान लागलेली असल्यामुळे ती एक एक पाणी समजून दोघं ग्लास रिकामे करते. याक, हे पाणी कसं काय आहे? खूपच वेगळी चव आहे पाण्याची. पण मला आवडलं. अजून ऑर्डर करा ना. तिच्या वागण्याचं मल्हारला हसू येतं. तो तन्वीला समजावत म्हणतो, अगं आपल्याला अजून डिनर करायचं आहे आणि तू जर असंच पीत राहशील तर काय खाशील? तन्वी हसत मान हलवते. काही वेळाने त्यांचं जेवण येतं. तन्वी तिच्या हाताने खाणार तोच मल्हार तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, स्वीटी थांब, आज मी तुला माझ्या हाताने भरवणार. तन्वी पण शांतपणे त्याच्या हाताने खात त्याच्याकडे पाहत असते, कारण आधीच दोन पेग मारल्यानंतर हळूहळू तिला नशा चढत होती. त्यात पण ती सुंदर दिसत होती. तन्वी त्याच्याकडे पाहत म्हणते, अहो मगाशी जे पाणी आलं होतं ना, आता नाही आलं का ते? मल्हार तर डोक्याला हात मारून घेतो. त्याचा डोक्याला लावलेला हात बघून ती त्याच्याकडे पाहत म्हणते, मिस्टर राऊत, काय झालं? तन्वीचं बोलणं ऐकून मल्हार तिच्याकडे आश्चर्याने पाहत असतो, कारण आज पहिल्यांदा ती त्याला मिस्टर राऊत बोलली होती. असं काय पाहताय माझ्याकडे? मी काहीतरी बोलले मगाशी. मल्हार तिला समजावत असतो, स्वीटी आजसाठी एवढं पुरे आहे, तुला उद्या देतो. त्याचं बोलणं ऐकून ती त्याचं नाक पकडून त्याला म्हणते, नक्की देणार ना? तिच्या वागण्याचं त्याला खूप हसू येत असतं. तो पण हसून, हो स्वीटी, उद्या नक्की देईल. त्यांचं डिनर करून होतं. तन्वीला चांगलीच चढलेली असते. मल्हारला सवय असल्यामुळे त्याला काहीही फरक पडला नव्हता.
तन्वीची बडबड चालू होती. तो तन्वीचा हात पकडत कारजवळ घेऊन येतो. दरवाजा ओपन करून बसवतो आणि सीट बेल्ट लावतो. तो पण ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो आणि गाडी चालू करून घरी जायला निघतो. तन्वी त्याच्याकडे पाहत म्हणते, अहो आपल्या कारमध्ये गाणे लागत नाही का? आणि तिचं गाणं म्हणायला लागते, याद पिया की आने लगी, हाय भीगी भीगी रातों में. मिस्टर राऊत नाही मिस्टर अकडू, तुम्ही कधी कधी ना नुसता रागराग करत असतात आणि कधी कधी खूप चांगले वागतात. तुम्ही चांगले वागतात ना तेव्हा मला खूप आवडतं. तिची बडबड मल्हार एन्जॉय करत असतो. तन्वी त्याच्याजवळ जाऊन त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, अहो तुम्ही मला सोडून तर नाही ना जाणार? तिचं बोलणं ऐकून तो गाडी साईडला घेतो. अहो सांगा ना, तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत राहाल ना? माझे आईबाबा पण मला सोडून गेले. मल्हार पण तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, स्वीटी मी तुला सोडून नाही जाणार आणि तुझा हात मी असा मध्येच सोडून देण्यासाठी नाही पकडला आहे. तुला हा मल्हार शेवटपर्यंत साथ देईल. तुझी साथ कधी सोडणार नाही मी स्वीटी. तुम्ही खरं बोलताय ना? म्हणजे तुम्ही तर मला शिक्षा देण्यासाठी माझ्यासोबत लग्न केलं आहे ना? मल्हार तिचा चेहरा दोन्ही हातात पकडून म्हणतो, तन्वी मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. I love you Tanvi. तुला कधी सांगितलं नाही पण आज सांगतो. हा मल्हार तुझ्या प्रेमासाठी वेडा आहे गं. खूप प्रेम करतो तुझ्यावर. मला तुला कुठलीच शिक्षा करायची नव्हती. तुझ्यावर प्रेम करायचं होतं, कारण तू लहानपणापासून खूप त्रास दुःख सहन करत आली आहेस. ते सगळं दुःख तुझ्या आयुष्यातून मला पुसून टाकायचं आहे स्वीटी, आणि तुला नेहमी आनंद ठेवायचा आहे. तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करतात मल्हार? हो स्वीटी, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. तन्वीची बडबड चालूच असते. तो तिला नीट बसवत गाडी चालू करतो. काही वेळाने ते घरी पोहोचतात. मल्हार तिला हात देऊन खाली उतरवतो आणि बंगलोमध्ये नेत असतो. तोच तन्वी थांबते आणि त्याला म्हणते, अहो मला झोका खेळायचा आहे, चला जाऊया. स्वीटी आता खूप रात्र झाली आहे, मी उद्या घेऊन जाईल तुला झोका खेळायला. नाही, मला आताच खेळायचं आहे. स्वीटी ऐक ना. आणि तो तिला उचलून घेतो. तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकणार नाही आहे का? मल्हार तिच्याकडे पाहत नाही म्हणतो. ती त्याचं नाक ओढून अकडू कुठले आणि रागात दुसरीकडे पाहते आणि तो तिला रूममध्ये घेऊन येतो आणि तिला खाली उतरवतो आणि त्याच्या रूमचा दरवाजा बंद करतो. तन्वी रागात त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्याकडे पाहतो आणि तिला जवळ ओढून म्हणतो, माझ्या स्वीटीला राग आला आहे माझा. हो, तुमचा राग आला आहे मला. काही वेळाने ती विसरून जाते आणि त्याला मिठी मारत म्हणते, मिस्टर राऊत तुम्हाला एक सांगायचं आहे. तो एक्सायटेड होऊन तिच्याकडे पाहत म्हणतो, सांग ना. तन्वी त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, I love you Malhar, तुम्ही मला खूप आवडतात. आणि ती त्याच्या ओठांवर आज स्वतः किस करते. मल्हारला खूप आनंद होतो. तो पण तिला किस करू लागतो.
आता त्याला त्याच्या भावनांवर आवर घालणं कठीण होत होतं. तो तिला पॅशनेटली किस करत भिंतीला टेकवतो. त्याचे ओठ तिच्या गालावर आणि मानेवर, तिच्या सर्वांगावर फिरत होते. आज तन्वी पण त्याला साथ देत होती. त्याने तिच्या ड्रेसची चेन ओपन केली आणि एका हाताने त्याच्या शर्टची बटन ओपन केली आणि तिला उचलून बेडवर घेऊन गेला. तिला खाली टाकून तो तिच्यावर झोपला. मल्हार पूर्णपणे गुंतला होता तन्वीमध्ये आणि तोच तन्वी जोरात ओरडली. तिचा आवाज ऐकून त्याने तिला हळूहळू किस करत शांत केले. मल्हार पूर्ण घामाने ओला चिंब झाला होता. तो हळूच बाजूला झाला आणि तिच्या कपाळावर किस केलं. तन्वी तर झोपून गेली होती. तो पण तिच्या शेजारी पडत झोपून गेला. सकाळी मल्हारला लवकरच जाग येते. तो उठून जिमसाठी निघून गेला. काही वेळाने घरी आला. तन्वी अजून पण झोपलेली होती. तो वॉशरूममध्ये निघून गेला. त्याचं आवरून बाहेर आला आणि त्याच तयारी करू लागला. तोच तन्वीला जाग आली. तिचं डोकं खूप जड झालं होतं. ती डोक्याला हात लावत उठली. पण तिच्या लक्षात येतं तिच्या अंगावर कपडेच नाहीये. ती चादरनेच तिचं अंग कव्हर करते आणि म्हणते, माझे कपडे? मल्हार तिच्याजवळ येत तिच्या गालाला किस करत म्हणतो, स्वीटी तू ठीक आहेस ना? म्हणजे तुला काही त्रास होत असेल तर सांग, आपण डॉक्टरकडे जाऊ. ती घाबरत विचारते, मल्हार तुम्ही काय केलं? मल्हार तिच्याकडे बघून म्हणतो, जे सगळेच नवरा बायको करतात ते केलं. स्वीटी, तुझ्यावर रात्री खूप प्रेम केलं मी. तन्वीच्या डोळ्यात पाणी आलं. खरं तर तिला उठायचं होतं, पण तिला समजलं होतं बेडशीटला ब्लडचे डाग पडले आहे म्हणून. ती शांत तशीच बसली. मल्हारला माहिती होतं. तो तिच्या गालाला प्रेमाने हात लावत बोलला, स्वीटी मला माहिती आहे. जा तू फ्रेश हो, तुला बरं वाटेल. आणि स्वीटी, काही त्रास होत असेल तर सांग, लपवू नको. आणि तो तिच्या कपाळावर किस करत तिला I love you Sweety म्हणतो. तन्वी चादर पांघरून वॉशरूममध्ये गेली आणि विचार करू लागली, याची माझ्यासोबत रात्री जे केलं ते मला कसं समजलं नाही? मला तर काहीच आठवत नाहीये. तन्वी जास्त विचार करू नको. जे झालं ते झालं. पण हे माझ्यावर प्रेम करायला लागले? ती तिचे विचार झटकून आवरून बाहेर येते. तोच तिला मल्हार बेडशीट चेंज करताना दिसला. खरं तर तो असले कामं अजिबात करत नव्हता. पण आज स्वतःच्या हाताने सगळं करत होता ते फक्त त्याच्या लाडाच्या बायकोसाठी. ती वॉशरूममध्ये होती तेव्हाच मल्हारने सरूमावशींना फोन करून ब्रेकफास्ट रूममध्येच आणायला सांगितलं होता. तो तिच्याजवळ जाऊन तिला म्हणतो, स्वीटी नाश्ता करून घे आणि त्रास होत असेल तर एक टॅबलेट ठेवली आहे ती घेशील. तन्वी मनातच बोलते, आधी बायकोला त्रास द्यायचा आणि नंतर तिची काळजी वाटते म्हणून टॅबलेट पण घ्यायलाच लावायच्या. ती मल्हारकडे पाहत म्हणते, अहो तुम्ही तर ऑफिसच्या कामासाठी बाहेर जाणार होता ना?
त्यांनी घरचे कपडे घातलेले तन्वी पाहून त्याला विचारते. मल्हार तिच्याकडे पाहत म्हणतो, हो जाणार होतो, पण मी मीटिंग पोस्टपॉन केली. स्वीटी, त्याचा तू विचार नको ना करूस. तू इकडे ये, मी माझ्या हाताने तुला नाश्ता भरवतो. अहो पण तुम्ही तर काल म्हटला होता खूप महत्त्वाची मीटिंग आहे, मग? स्वीटी, मी तुझ्यासाठी मीटिंग पोस्टपॉन केली. तुला असं सोडून मी नाही जाऊ शकत मीटिंगला. तन्वी त्याच्या शेजारी येऊन बसली आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला विचारू लागली, मल्हार, खरंच तुम्ही माझ्यावर प्रेम करतात का? तिला अजून पण त्याच्यावर विश्वास नव्हता, कारण कामाच्या बाबतीत कधीही हलगर्जीपणा न करणारा तो, त्याने तिच्यासाठी महत्त्वाची मीटिंग पोस्टपॉन केली होती. तो तन्वीच्या गालाला हात लावत म्हणतो, स्वीटी, मी खूप मनापासून प्रेम करतो. तू माझी लाईफलाईन आहे डिअर. मला तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य जगायचं आहे. I love you Sweety. आणि तुला पण मी आवडतो ते मला काल रात्रीच समजलं. आणि हो, तू तर खूप मस्त किस घेतेस गं. मला माहिती आहे तुला काहीच आठवत नाहीये. तू म्हणशील तर मी सांगतो तुला आपल्यात रात्री काय झालं ते. तो बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत बोलतो. तन्वी तिच्या डोक्याला जोर देत आठवायचा प्रयत्न करते. मी खरंच असं बोलली का यांना? आणि मी स्वतःवरून किस पण केलं? ती विचार करत असते. तिला तसं बघून मल्हार म्हणतो, राणी, मी जे काही सांगितलं ते तू खरंच केलं. आणि तू एवढी गोड बोलत होतीस ना, तुझं बोलणं ऐकून तर मी अजूनच तुझ्या प्रेमात पडलो स्वीटी. मल्हार तिला मिठी मारतो. आणि हो, तुला रात्री झोका खेळायचा होता. चल आता मी घेऊन जातो तुला. हे पण काल बोलली का मी? हो स्वीटी, तुला आठवत नसेल पण मला चांगलं आठवतंय. मी तुला काल रात्रीच्या गोष्टी निवांत सांगेल. अहो आताच सांगा ना. आणि मला एकटीलाच भरवत आहे. चला मी पण भरवते तुम्हाला. बरं भरव, पण त्या गोष्टी मी तुला नंतर सांगतो. ते एकमेकांना ब्रेकफास्ट भरवून खात असतात. त्यांचं झाल्यावर तन्वी तिचे केस पुसत असते. मल्हार पण तिच्याजवळ जातो आणि तिला ड्रायरने केस सुकवायला मदत करतो. ती तिची तयारी करू लागते. मल्हार तिलाच पाहत बाजूला उभा असतो. ती सिंदूर भरणार तोच मल्हार थांब म्हणतो. ती त्याच्याकडे पाहते. तो तिच्या हातातील सिंदूर घेतो आणि त्याच्या हाताने तिला भरतो. तन्वीला आज मल्हारचं प्रेम दिसत असतं. तन्वी त्याला मिठी घट्ट मारते. मल्हार पण तिला घट्ट मिठी मारतो. तसेच शांत एकमेकांच्या मिठीत असतात. मल्हार आणि तन्वीचे प्रेम अजून कसे बहरते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.